Shinde Shiv Sena आमदार संजय गायकवाडांचा राडा, कॅन्टीनवाल्याला केली मारहाण,व्हिडिओ व्हायरल. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे नेहमीच चर्चेत असतात. यापूर्वी अनेकदा त्यांची वक्तव्य गाजली आहेत. संजय गायकवाड हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार आहेत. यावेळी त्यांनी एका कॅन्टीनवाल्याला मारहाण केल्याचं व्हिडिओ व्हायरल झाल्याने हा सर्व वाद जेवणावरून झाला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी काल रात्री आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये राडा केला. निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं म्हणून त्यांनी कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण केली. शिळा भात आणि वास येणारी डाळ दिल्याने संजय गायकवाड संतापले.
मला असं का होईल, तुम्हाला काय खाऊ घालतील?
पहा व्हिडिओ.
हे लोक सांगू मला. हे संतोष, हे जरा पॅक कर आणि फूड अँड बोलो.
सोबत घे, पॅकिंग करून आपल्यासोबत. चला
हे रोक किया किसने? बोला उसको. डाळ आणली, दिली कोणी तुला? आंबट नाही केली, गंदा वास आहे. कोणी दिली डाळ हे? तुम्ही बोलवता का मी सगळा ठुकून येतो? आराम जादो तुम्ही आमदार खाऊ घालता, लोकांना काय खाऊ घालता तुम्ही? भारत कुत्रे हो. बरोबर काय जरा लोकांना जर खाऊ घालता का मात्र तुम्ही?
ते बंद करा ते बिल.
जर खाऊ घालता आपण कधीच आहे? तीन दिवसात, चार दिवसाचं. हा काय कधी मग तू आमदार खाऊ घालतो, लोकांना काय खाऊ हराम करा काय खाऊ लोकांना? मला असं का होईल, तुम्हाला काय खाऊ घालतील? हा वास येतो ना, कोणी दिलं मला हे? या लोकांचं माझं वेगळं आहे. मग असं काय आहे?
काय तू मॅनेजर आहे? हा, तुम्ही असं खाऊ घालता लोकांना? दुसरं काय हे नको सांगू मला. हे संतोष, हे जरा पॅक कर आणि फूड अँड ड्रग्ज बोलव.
जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या. जा तिकडे, जा, जा तुम्ही, जा, जा तिकडे. घे ते सोबत घे, पॅकिंग करून आपल्या सोबत. चला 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 भाऊ, चला भाऊ. सखाराम लिप काय करून.
काल रात्री आकाशवाणी आमदार निवासामध्ये मी साधारणतः साडेनऊ दहाच्या दरम्यान जेवण या ठिकाणी मागितलं, वरण भात आणि पोळी. जेवणा ज्यावेळेला मी जेवायला बसलो आणि मी भातामध्ये वरण टाकलं तर पहिला घास मला खूप आंबट लागला. मग मी मला वाटलं की मी काही लिंबू टाकलं, मग मी वरणात भातात लिंबू टाकायचा प्रश्न नव्हता. मग मी दुसरा घेतला तर मला उलटी झाली आणि मग मी त्या वरणाचा वास घेतला तर ते इतकं इतकं भयानक वास त्याचा होता. आणि मग मी त्याला जा विचारला की ही तुम्हाला काय जहर खाऊ घालतो का? आज ही कॅन्टीन महाराष्ट्रातले तमाम ग्रामीण भागातील लोक या ठिकाणी येतात, अशा प्रकारचं याचं हे जेवण हे नेहमीचं झालं आहे. मागे दोन वेळेस याला मी समज दिली, त्याला विनंती केली की तू अशा प्रकारचं जेवण देत नको जाऊ. एका आमदाराला जर हे इतकं विषारी जेवण देतात तर सामान्य ग्रामीण भागातून येणारे कार्यकर्ते किंवा जे कामाचे लोक असतात किंवा अधिकारी असतात त्यांची काय अवस्था असेल.